साईबाबांची बदनामी करणाऱ्यांना न्यायालयाचा दणका. साईबाबाविषयी मुलाखत देण्यावर गौतम खट्टर आणि अजय गौतम यांच्यावर बंदी. साईभक्तांच्या श्रद्धास्थानाचं मान सन्मानाचं रक्षण करणारी महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. शिर्डी साईबाबांविषयी समाज माध्यमातून बदनामीकारक विधान करणाऱ्या गौतम खट्टर आणि अजय गौतम या दोघांना राहता न्यायालयाने दणका दिलाय. यापुढे साईबाबांबाबत कोणतेही वक्तव्य, मुलाखत, चर्चा किंवा भाष्य करण्यास सक्त मनाई करण्यात आल्याची माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
श्री साईबाबांच्या बद्दल आक्षेपार्ह आणि बदनामीकारक वक्तव्य केल्याबद्दल श्री गौ अजय गौतम आणि गौतम खट्टर यांना संस्थांच्या वतीने लिगल नोटीस पाठवलेली होती. त्यांच्या विरुद्ध जे ते राहता येथील कोर्टामध्ये जो आहे तो दावा दाखल केलेला होता. त्या दाव्यामध्ये जे आहे ते माननीय न्यायालयाने अजय गौतम आणि गौतम खट्टर यांना जे आहे ते श्री साईबाबांच्या विषयी कोणताही अवमानकारक, बदनामीकारक कोणताही वक्तव्य प्रसारित करू नये, कुठेही मुलाखत देऊ नये, अशा प्रकारे अंतरिम आदेश जो आहे तो पारित केलेला आहे. इथून पुढे जे कोणी बाबांची बदनामी करेल त्यांच्या विरुद्ध जे आहे ते संस्थांच्या वतीने लिगल कारवाई जी आहे ती केली जाईल. त्याला नोटीस पाठवून जे आहे ते अवमानकारक डिफेमेशन सूट जो आहे त्याच्या विरुद्ध जे आहे ते दाखल केलं जाईल. ती प्रक्रिया जी आहे ती संस्थांच्या वतीने आता सुरू केलेली आहे.
साईबाबांविषयी कोणतेही विधान, मुलाखत किंवा भाष्य करण्यावर बंदी आहे. या निर्णयामुळे शिर्डीकर आणि साई भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसापासून सोशल माध्यमांवर साईबाबा संस्थानने हज यात्रेसाठी पस्तीस कोटींचा निधी दिला आहे. हा व्हिडिओ खोटा असून सोशल माध्यमांवर चुकीची माहिती पसरवली जात आहे. असा कुठलाही निधी साईबाबा संस्थानने दिला नसल्याची माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. तसेच अशा प्रकारची खोटी माहिती सोशल माध्यमांवर पसरवणाऱ्या विरोधात देखील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
कारभार जो आहे तो दोन हजार चारच्या कायद्यानुसार चालतो. या ठिकाणी जे डोनेशन येतं त्याचा उपयोग जो आहे साईबाबा संस्थांचं साडेपाचशे बेडचं हॉस्पिटल आहे, त्याचप्रमाणे आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय आहे, एज्युकेशन कॉम्प्लेक्स आहे, भक्त निवास आहे. या ठिकाणी जे जे डो डोनेशन आपल्याला मिळतं त्याचा वापर जो आहे तो केला जातो. प्रत्येक पैशाचा हिशोब जो आहे या ठिकाणी येणारं डोनेशन एक तर डोनेशन काउंटरवर असतं किंवा दक्षिणापेटीमध्ये असतं, त्याच्या व्यतिरिक्त एक बी पैसा जो तो इकडं तिकडं नसतो. सर्व जे आहे ते शासनाच्या नियमाप्रमाणे खर्च जो आहे या ठिकाणी केला जातो. आमची ॲडव्हॉक कमिटी जी आहे, ॲडव्हॉक कमिटीला पन्नास लाखापर्यंतचा कामावर खर्च करण्याचे अधिकार आहेत आणि त्यानंतर माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्हाला सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करून जे आहे ते माननीय उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. सोशल मीडियावर जो व्हिडिओ प्रसारित केला जातो की साईबाबा संस्थांनी हज यात्रेला जे आहे ते पस्तीस कोटी रुपये दिले, अशी कोणतीही घटना घडलेली नाही. साईबाबा संस्थांनी हज यात्रेला पैसे दिलेले नाहीत.